नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
हा लंके साहेब, राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही, तुम्ही राहतेचे पारनेरची जनता ठरवील ना मला आमदार करायचं का नाही. मी तर सांगितलं त्यांना, तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार.
एक नंबर.
हा, जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तेची, पैशाची, जनता बदलली ना सगळं काय बदलतं. राजाचा सुद्धा रंग झालेला आहे, राजाला रंग झालेला आहे. त्यामुळे गर्वाचं घर सुद्धा खाली राहतं. मी आता ऐकलं इंदुरीकरांचं जायकवाडीचं एकशे पाच टीएमसीचं धरण सुद्धा कोरडं झालं. हा सगळं निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे दिलाय ना धडा, सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा.
लंके साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लोकनेता मिळायचा नाय निलेश लंके साहेबासारखा लोकनेता.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.